मारकडवाडी महाराष्ट्राच्या राजकारणातली नवी आंतरवली सराटी. मी असं का म्हणतोय, कारण दोन हजार बावीसमध्ये सत्तांतर झालं आणि महाराष्ट्रात नव्या सरकारला अस्तित्व करण्याचे कारनामे त्यानंतर जोरदार सुरू झाले. या सगळ्यामध्ये अर्थात राजकारणातले मेरुमणी, महाराष्ट्राचे वयोवृद्ध नेते शरदचंद्र पवार, वयोवृद्ध पुढारी म्हटलं पाहिजे त्यांना, शरदचंद्र पवार त्यामागे होते. हे आजवर कित्येकांनी पुराव्यासह सिद्ध केलेलं आहे. आताही निवडणुकांच्या निकालानंतर जे अरण्य रुदन सुरू आहे त्यामागचे प्रायोजक हे सुद्धा तेच वयोवृद्ध पुढारी. त्यांचाच एक चेला उत्तम जानकर जिथून निवडून आलाय त्या मतदारसंघातल्या एका वाडी वस्तीवर बॅलेट पेपरच्या वापराचा प्रयोग करू पाहतोय. आज देशभरात ई व्ही एम विरोधातल्या आंदोलनाचं केंद्र म्हणून मारकडवाडीला प्रोजेक्ट केलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांची उपयुक्तता संपली की त्यांचं निव्वळ फडणवीसांपुरतं असलेलं उपद्रव मूल्य संपलं. हा जो काही प्रश्न आहे हा खरं तर संशोधनाचा विषय आहे, कारण मला तर या आंदोलनांवर आणि आंदोलनकर्त्यांवरच शंका यावी असं वातावरण, अशा घटना दिसत आहेत आणि त्या जशा समोर येऊ लागल्यात. मित्रांनो, आंतरवली सराटीच्याही आधी मराठा समाजाच्या उद्रेकाचं केंद्रस्थान काय होतं तर कोपर्डी. कोपर्डीतली दुर्दैवी घटना घडली तेव्हा राज्यात भाजपा सेनेचं सरकार होतं. तिथल्या आमच्या भगिनीवरचा तो अत्याचार आणि त्यानंतर सुरू झालेलं आंदोलन, खरं तर दोन वेगवेगळ्या ध्येयानं सुरू झालेली चळवळ नंतर वेगळ्या वर्णावर येऊन थांबली. पण यातला एक सुप्त आणि गुप्त अजेंडा जो त्या मूकमोर्चांच्या वेळेस जगजाहीर केला गेला नव्हता, जो पुढे आंतरवली सराटीच्या मोर्क्यानं थेट उघडपणे राबवायला सुरुवात केली, तो अजेंडा होता फडणवीस विरोध, फडणवीस विरोधाचा अजेंडा. पण तोच devendra fadnavis मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कायद्यातल्या जागा शोधत होता. तोच devendra fadnavis ए सी बी सीच्या मार्फत मराठा समाजाला शिक्षणात सक्षम करायला निघाला होता. याच devendra फडणवीसानं विधिमंडळात मराठा आरक्षणाचं विधेयक मांडलं आणि राज्य सरकारनं मंजूर करून त्यावर अंमलबजावणी देखील केली. पण पुढे सत्ता बदलली, उबाठा आणि त्यांच्या महाभिकार आघाडीनं ते आरक्षण जे मिळालं, जे मंजूर केलं होतं ते कोर्टात काय त्यांनी टिकवलं नाही. आपल्या सत्ता काळात त्यावर कुठलाही तोडगा काढला नाही. पण सत्ता गेली रे गेली की आले आगीत तेल ओतायला. गंमत बघा, जिथून हे सारं फडणवीस विरोधाचं राजकारण, हे कटकारस्थान सुरू झालं होतं, जिथून सुरू झालं त्या कोपर्डीतल्या पीडितेचं कुटुंब, त्या गावचे कर्ते सवरते हे सारेच देवेंद्रजींच्या संपर्कात होते. अगदी काल त्या पीडितेच्या बहिणीचं लग्न होतं आणि त्या लग्नाला मुख्यमंत्री देवेंद्रजी मी सगळी मदत करीन किंवा मी तुमच्या सोबत आहे असं जे सांगत होते, ते देवेंद्रजी लग्नाला स्वतः हजर. आमचे प्रवीण भाऊ दरेकर त्या समारंभात मंगलाष्टक गायला.
लेखहो, तुम्ही अंड्यात आहात अजून, कारण devendra fadnavis नावाचं जे रसायन आहे ना ते इतक्या सहजासहजी कोणाला ॲनालाइज करता येऊ शकत नाही. त्याचा फॉर्म्युला वगैरे काढणं तर लांबच राहिलंय. अहो, ज्या मराठा समाजाच्या आंदोलनांना कोपर्डी नावाचं गाव कारणीभूत ठरलं होतं, त्या गावातले, त्या पीडितेच्या घरातले लोक, गावातले तर असतीलच, त्या आमच्या भगिनीच्या घरातले लोक, वडील, काका, हे लोक मागच्या कित्येक वर्षांपासून फडणवीसांच्या संपर्कात होते. आता या मंडळींना ज्या ज्या राजकारण्यांनी फूस लावण्याचा प्रयत्न केला होता, जे जे लोक त्या गावात जाऊन फडणवीस नावाच्या बामणाच्या विरोधात फालतू राजकारण करत होते, लोकांना पैसा वाटत होते, रात्रीच्या अंधारात गुपचूप भेटीगाठी घेत होते, तुम्हाला काय वाटतं ते लोक कोण होते हे फडणवीसांना माहीत नसेल? कोणी कोणी काय काय कलाकारी केली आहे. आंतरवली सराटीतल्या स्वयंघोषित चिन्ना टन्नाच्या मागे कोण बोलविता धनी आहे हे फडणवीसांच्या नजरेतून सुटलं नसेल. पण मांजर स्वतः आपले डोळे मिटून दूध जरी पित असली आणि तिला वाटतं की आपल्याला कोणीच पाहत नाही, तसं नसतं. असो, तो एक वेगळा भाग झाला. devendra fadnavis हा माणूस काय चीज आहे याचा प्रत्यय शरद पवारांना आलेला नाही असं नाही आहे, पण तरीही त्यांच्या फाटक्यात पाय घालायला पवार पुन्हा पुन्हा हजर होतात. आता ते जे काय करतात त्याला उत्तर म्हणून आज सकाळीच devendra fadnavis यांच्या अधिकृत ट्विटर एक्स एक्स हँडलवरून त्यांनी एक ट्विट केलंय. त्यामुळे एक नवा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. पण हा वाद व्हायलाच हवा, कारण जाणत्या नेणत्या आणि वयोवृद्ध पुढाऱ्याला त्याच्या जाणत्या असण्याचं भान नाही आहे, त्याच्या वयोवृद्ध असण्याचं भान नाही आहे. मग फडणवीसांनी त्यांना त्यांच्या वयाची आठवण करून दिली तर त्यात वावगं काय? ते ट्विट काय आहे ते तुम्हीच बघा.
sharad pawar साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान sharad pawar साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण पन्नास वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा नेत्यांनी अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागायचं असतं आणि पराभव स्वीकारायचा असतो.
तर याचं मूळ कशात आहे, हे कशाला उद्देशून हे उत्तर आलेलं आहे, हे उत्तर आहे, प्रश्न नाही आहे, ते पाहायला हवं. पवारांचं म्हणणं काय तर काँग्रेसला ऐंशी लाख मतं पडली आणि त्यांचे सोळा आमदार, मात्र शिवसेनेला एकोण एकोणऐंशी लाख मतं मिळाली, मात्र त्यांचे सत्तावन्न आमदार कसे निवडून आले? बीडमधल्या एका स्थानिक वृत्तपत्रात जी बातमी आली आहे त्यातलं हे शीर्षकच खूप बोलकं आहे, पवार साहेब बुद्धी भ्रष्ट झालेल्याचा पुरावाच फडणवीसांनी दिलेला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला नेमकं काय झालेलं ते बघूया आपण. भाजपाला मिळालेली मतं एक करोड एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा आणि जागा होत्या नऊ, पण काँग्रेसला मतं होती शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार आठशे छप्पन्न आणि जागा तेरा. shivsena ला त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं आणि जागा सात. तर राष्ट्रवादी sharad pawar गटाला अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट की बासष्ट अशी मतं आणि जागा आठ. मग या विजयाबद्दल कोणीच आक्षेप घेतला नव्हता. कोणी मतं आणि जागा यांचं व्यस्त प्रमाण किंवा कसं काय झालं, हे उल उलटं झालं सुलटं झालं असं कधीच कोण बोललं नाही, कारण ते त्यांच्या पथ्यावर पडलं होतं. मतं कमी असली तरी जागा जास्त होत्या, बोलायचा कशाला. आता त्याही पलीकडे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचं उदाहरण ते तर फारच बोलकं आहे. congress ला तेव्हा सत्याऐंशी लाख ब्याण्णव हजार त्र्याण्णव हजार मतं मिळाली होती आणि फक्त एक जागा मिळाली होती. एवढी मतं घेऊन एक जागा. तर राष्ट्रवादीला त्र्याऐंशी लाख सत्याऐंशी एवढी मतं होती आणि जागा चार मिळाल्या होत्या. आता हे व्यस्त प्रमाण नाही, पण जेव्हा हातातून सत्ता सुटताना दिसते ना, निसटताना दिसते, तेव्हा यांचं ई व्ही एमच्या नावानं खडी फोडणं सुरू होतं. sharad pawar हे वयोवृद्ध पुढारी आहेत, म्हणजे त्याला पुढारी काढा वयोवृद्ध आहेत, त्यामुळे त्यांना जाणीव आणि नेणीव नक्कीच आहे, किंबहुना प्रगल्भ आहे, किमान असावी, माझा असा समज आहे. म्हणून devendra fadnavisांनी पवार साहेबांना आठवण करून दिली आहे की साहेब आपण ज्येष्ठ आहात, किमान आपण तरी देशाची दिशाभूल करू नका. तर मग यात वावगं ते काय मला सांगा. जास्त मतं मिळूनही कमी जागा हा काय वादाचा विषय नाही आहे, तर लॉजिकचा विषय. हे समजत असूनही पवार आणि त्यांचे पाळीव चाय बिस्कुटे मतं आणि जागा सोबत ई व्ही एम हे तर्कट मांडत असतील तर त्यांना अशाच भाषेत, अशाच म्हणजे ही काय वाईट भाषा नव्हे, अत्यंत सोज्वळ शालीन भाषेतच हा प्रश्न उपस्थित केला आहे फडणवीसांनी. मला वाटतं आता मावा आघाडीनं आत्मचिंतन करण्याची वेळ आणली आहे. आणि वक्त का तकाजा लिहाज फरमाते हुए जहाँ पनाह को सुधर जाना चाहिए. तुमचं काय मत आहे? आलमगीर खुलताबादेजवळ येऊन काहीसा भ्रमिष्ट झाला होता त्याच्या उतारवयात, हे आपण इतिहासात वाचलंय. पण जहापना का क्या होगा, कमेंट जरूर करा. जहापना कोण हे मी तुम्हाला सांगायला नको. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.